विशाल नुकताच एका शहरात फायनान्स ऑफिसर म्हणून नोकरीला लागला होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर चांगल्या पगाराची नोकरी लागल्यामुळे त्याला खूप आनंद झाला होता. बक्कळ पगार, त्यामुळे आयुष्यातले सगळे मार्ग त्याला सहज वाटू लागले होते आणि तो त्याच्या आयुष्यातील हा नवा अध्याय सुरू करण्यास उत्सुक होता. जॉईनिंग लेटर हातात आलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद त्याला लपवणं कठीण झालं होतं. पहिल्या नोकरीचं स्वप्न पूर्ण झालं. शहरात राहायचं म्हणजे स्वप्नासारखं वाटतंय, तो स्वतःशी बोलला. पण त्याच्या मनात थोडी काळजीही होती. नवीन शहर, नवीन नोकरी आणि राहण्यासाठी जागा शोधायची समस्या यामुळे त्याला कामाच्या पहिल्या दिवसाच्या आधीच थोडा ताण येऊ लागला. त्याने विचार केला, सुरुवातीला स्वस्तात एखादी जागा मिळाली तर चांगलं होईल. पहिला पगार आला की चांगल्या ठिकाणी फ्लॅट घेईन. काही दिवस शहरात भटकून खूप लोकांशी विचारपूस करून त्याला शेवटी एका सोसायटीबद्दल कळलं. अग्निश सोसायटी. नाव कधीच ऐकलेलं नव्हतं, पण एका एजंटकडून मिळालेल्या माहितीनुसार तिथे एक फ्लॅट खूपच स्वस्त भाड्याने मिळत होता. विशालने ताबडतोब दिलेल्या नंबरवर फोन केला.
हॅलो.
फोनच्या दुसऱ्या बाजूला एक गडद जड आवाज ऐकू आला. मी एका फ्लॅटसाठी कॉल करतोय. मला कळलं की अग्निश सोसायटीत फ्लॅट भाड्याने देत आहेत. विशालने विचारलं. त्याच्या प्रश्नावर थोडा काळ शांतता होती. मग हळूहळू उत्तर आलं.
हो, फ्लॅट उपलब्ध आहे. तुम्ही पाहायला येऊ शकता.
भाडं किती आहे? विशालने घाईघाईने विचारलं.
भाडं फक्त तीन हजार रुपये.
इतकं ऐकताच विशालच्या चेहऱ्यावर आश्चर्यच दिसलं. शहरात स्वस्त फ्लॅट मिळणं म्हणजे चमत्कार होतं. विशालने लगेच होकार दिला आणि दुसऱ्या दिवशी फ्लॅट पाहायला जाण्याचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी विशाल लवकरच निघाला. सकाळची वेळ असूनही सोसायटीच्या वाटेवर फारशी वर्दळ नव्हती.
सोसायटी एका मोठ्या वस्तीपासून दूर झाडांनी वेढलेल्या एकट्या मैदानात वसली होती. मोठं लोखंडी गेट, त्यावर जाळं साचलेलं आणि सोसायटीच्या इमारतीचा गडद रंग, सगळं काही विचित्र वाटत होतं. त्याला सोसायटीच्या प्रवेशद्वारावर कोणीच दिसलं नाही. मात्र एका बाकावर एक म्हातारी बाई बसलेली दिसली, जी त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. विशाल तिला विचारायला गेला, हीच अग्निश सोसायटी ना? म्हातारी काहीच बोलली नाही, फक्त त्याच्याकडे बघत राहिली. शेवटी फ्लॅट पाहण्यासाठी विशालने एजंटला फोन केला. एका माणसाने येऊन त्याला तिसऱ्या मजल्यावरचा एक फ्लॅट दाखवला. फ्लॅट तसा मोठा होता. दोन खोल्या, स्वयंपाकघर आणि एक छोटं टॅरेस. सगळं व्यवस्थित होतं. फक्त भिंतीवर हलक्याशा काळसर छटा त्याला दिसत होत्या. धूर लागल्यावर उरलेल्या खुणा असतात ना, अगदी तशा. भिंतीवर हे काळपट डाग कसले आहेत? विशालने विचारलं. आधीच्या भाडेकरूंनी गॅसचा उपयोग चुकीच्या पद्धतीने केला असेल, त्यामुळे तसं झालं असेल. तुम्ही राहायला आलात की रंगवून घेऊ शकता, एजंट म्हणाला. फ्लॅटच्या किमतीत आणि परिस्थितीत विशालला काही गडबड वाटली नाही, म्हणून त्याने लगेच करार केला. काही दिवसांतच विशाल तिथे शिफ्ट झाला आणि त्याने फ्लॅटमध्ये राहायला सुरुवात केली. पहिल्या काही दिवसांमध्येच त्याला सोसायटी खूपच शांत वाटली. दिवसभर ऑफिस आणि संध्याकाळी गच्चीवर फिरणं हाच त्याचा दिनक्रम झाला. पहिल्या आठवड्यानंतर विशालच्या लक्षात आलं की भिंतीवरचे ते काळपट डाग अधिकच गडद होऊ लागले आहेत. पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. कधी कधी रात्री झोपताना हलकासा जळण्याचा वास यायचा, पण त्याला वाटलं की कदाचित गॅस लिकेज वगैरे असेल. त्याने स्वतःला समजावलं की नवीन जागा आहे, सुरुवातीला त्रास होणारच, थोडंसं वेगळं वाटणारच. पण त्याच्या मनात एक विचार सतत येत होता, या फ्लॅटचं भाडं इतकं कमी का आहे? त्याने फ्लॅटला थोडं सजवायला घेतलं. खिडकीच्या कडांवर फुलदाण्या ठेवल्या, नवीन पडदे लावले आणि भिंतीवर स्वतःचे काही फोटो फ्रेम करून लावले. त्याला वाटलं, आता हा फ्लॅट खरोखर माझं घर आहे. परंतु ज्या गोष्टी त्याला सुरुवातीला लहान सहान वाटल्या त्या लवकरच विचित्र बनू लागल्या.
फ्लॅटमध्ये राहायला सुरुवात केल्यानंतर काहीच दिवसांत विशालला लक्षात आलं की संध्याकाळी सात वाजल्यानंतर सोसायटी अगदी निर्जन होऊन जाते. दिवसभर शेजाऱ्यांचे आवाज, मुलांचा खेळ किंवा वाहनांची वर्दळ ऐकू येत असे, पण सात नंतर सगळं अचानक शांत व्हायचं. शहरातली शांतता अशी कशी, हा प्रश्न विशालला नेहमीच पडायचा. पण ही शांतता वेगळी वाटायची, जणू काही ती जिवंत होती. गच्चीवर तो फिरायला गेला की त्याला सोसायटीच्या मैदानात काही लोक दिसायचे, पण हे लोक फार विचित्र होते. ते चालत राहायचे, कोणाशी बोलत नसायचे. कदाचित लोक आपल्या कामात व्यस्त असतील असं विशाल स्वतःला समजावायचा. विशाल एके दिवशी ऑफिसमध्ये होता जेव्हा त्याच्या एका सहकार्याने त्याला सहज विचारलं की तू कुठे राहतोस. त्यावर विशाल त्याला म्हणाला, अग्निश सोसायटी, तिथलं वातावरण खूप शांत आहे. हे ऐकून त्याचा सहकारी स्तब्धच झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती उमटली. काय? अग्निश सोसायटी? अरे तिथे तर काही वर्षांपूर्वी खूप भयानक घटना घडल्या होत्या, तुला माहीत नाहीये का? सहकारी म्हणाला. घटना? कसल्या घटना? विशालने गोंधळून विचारलं. तितक्यात त्या सहकारी मित्राचा फोन वाजला म्हणून तो फोनवर बोलण्यात व्यस्त झाला. विशालने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. त्या रात्री विशालने नेहमीप्रमाणे गच्चीवर जायचं ठरवलं. मैदानात त्याने पाहिलं की लोक चालत होती, पण ती नेहमीप्रमाणे गप्प आणि शांत होती. त्यांची हालचाल पाहताना त्याला जाणवलं की हे लोक अगदी एका ठराविक वेगात चालत आहेत. त्यांच्या सावल्याही अनियमित होत्या, कधी खूप लांब तर कधी अगदी लहान. विशाल काहीसा गोंधळला. गच्चीवरून परत येऊन त्याने झोपायचं ठरवलं. त्या रात्री दोनच्या सुमारास त्याला अचानक झोपेतून जाग आली. बाहेरून हलकासा आवाज येत होता, जणू कोणी पाय घासत चालत होतं. आवाज थोडा वेळ ऐकू येत राहिला, मग अचानक थांबला. विशालने दरवाजा उघडून पाहण्याचा प्रयत्न केला, पण बाहेर कोणीही दिसलं नाही. तो दरवाजा बंद करून झोपायचा प्रयत्न करत होता तेव्हा त्याला खिडकीतून कसलासा प्रकाश जाणवला. त्यामुळे तो उठून बाहेर गेला, पण बाहेर फक्त अंधार होता.
दुसऱ्या दिवशी विशाल ऑफिसला गेला. कामावरून आल्यानंतर त्याला लक्षात आलं की भिंतीवर काही नवीन काळसर डाग पडले आहेत. डाग इतके स्पष्ट होते जणू आग लागून त्याचा काळपट धूर भिंतीला लागला असावा. मी जरा जास्तच विचार करतोय असं म्हणत विशालने त्या विचारांना झटकून टाकलं. पण रात्री झोपायच्या आधी पुन्हा तोच जळका वास येत असल्यासारखं भासू लागलं. पण त्या दिवशी त्याने दोन मित्रांना घरी बोलावलं होतं. विशालचे दोन मित्र वैभव आणि फिरोज त्याला भेटायला आले होते. त्यांनी विशालचा फ्लॅट पाहिला. स्वस्त आणि प्रशस्त जागा बघून ते दोघेही थोडे आश्चर्यचकित झाले. एवढ्या कमी भाड्यात अशी जागा मिळणं म्हणजे लॉटरीच आहे यार, वैभव म्हणाला. पण ही सोसायटी जरा जास्त शांत नाही का? कुठेही माणसं दिसत नाहीत आणि बाहेरून तर अगदी पडकी इमारत वाटते, फिरोजने विचारलं. त्यावर विशालने हसत त्यांना सांगितलं, अरे लोक आपापल्या कामात असतील. संध्याकाळी मैदानात फिरताना बघ कसे लोक भेटतात. त्या रात्री वैभव आणि फिरोज गच्चीवर गेले. मैदानात फिरणाऱ्या लोकांना पाहून ते थोडे अस्वस्थ झाले. ही लोक अशी का एकाच लयीमध्ये चालत आहेत? वैभव, तुला काही विचित्र वाटत नाहीये का? फिरोज म्हणाला. पण वैभव आणि विशालने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. त्या रात्री विशालला अचानक पहाटे तीन वाजता जाग आली. कानावर एक विचित्र आवाज पडत होता, जणू कोणी जोरजोरात रडत होतं. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं, पण त्याला कोणीच दिसलं नाही. त्याने बेडरूमचा दरवाजा उघडला तसा आवाज अधिकच येऊ लागला, जणू कोणाचं शेजारी अकस्मात निधन झालं असावं आणि त्यामुळे त्या घरातलं कोणीतरी दाय मोकलून रडत असावं. दरवाजा उघडून बाहेर पाऊल टाकताच त्याला समोरच्या फ्लॅटच्या दरवाजाजवळ एक काळसर आकृती बसलेली दिसली. तिचा चेहरा नव्हता किंवा त्याला तो दिसत नव्हता. तिचं रडणं हृदय चिरून जाणारं होतं. विशाल घाबरून थिजून गेला. त्याच्या तोंडातून शब्दही निघत नव्हते. तो धडधडत्या काळजाने तो भयान प्रकार पाहत होता. पण काही कळायच्या आत ती आकृती नाहीशी झाली आणि तो आवाजही अचानक थांबला.
विशाल परत आपल्या फ्लॅटमध्ये पळत आला. खोलीत आल्यावर त्याला भिंतीवर असलेले ते काळे डाग अजूनच गडद झालेले जाणवले. जणू भिंती जिवंत झाल्या होत्या. विशालची झोप पूर्णपणे उडाली होती. आता त्याला जाणवलं की या सोसायटीत काहीतरी विचित्र घडतंय. त्याने ठरवलं की आता या गोष्टींचा मागोवा घ्यायचाच. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेला, पण त्याचं कशातही लक्ष लागत नव्हतं. त्यामुळे तो लवकर घरी निघून आला. त्याने फ्लॅट नीट तपासायला सुरुवात केली. प्रत्येक कोपऱ्यात ते भिंतीवरचे काळे डाग वाढतच चालले होते. एके ठिकाणी त्याला राख सुद्धा दिसली, जणू कोणी तिथे काहीतरी जाळलंय. हे काय चाललंय माझ्या घरात? तो स्वतःशीच पुटपुटला. नंतर काही वेळ विचार करून थेट शेजारी गेला. दारावर टकटक केल्यावर त्याला कोणीच उत्तर दिलं नाही. शेजाऱ्यांचं दार हलकसं उघडं होतं, म्हणून त्याने ते आत ढकललं. आत गेल्यावर त्याला दिसलं की तो फ्लॅट पूर्णपणे रिकामा आहे. ना सामान, ना कोणी व्यक्ती. त्या फ्लॅटमधल्या भिंतींवरही जळाल्याचे मोठे डाग होते आणि जमिनीवर राख होती. आतल्या शांततेनं त्याच्या अंगावर काटा आला. विशाल घाबरून बाहेर पळाला. त्याने शेजारचे इतरही फ्लॅट्स चेक केले, पण तिथेही तीच परिस्थिती. सोसायटीच्या गच्चीवर जाऊन खाली पाहिलं तर खाली अजूनही लोक चालत होते, त्याच विचित्र पद्धतीने आपापल्या वर्तुळात. विशालने या सगळ्याला एका कोनातून बघायला सुरुवात केली. तो प्रचंड घाबरला होता. त्याने पुन्हा फ्लॅटवर येऊन या सोसायटीच्या इतिहासाबद्दल इंटरनेटवर शोधायला सुरुवात केली. त्याला एका जुन्या वर्तमानपत्राची बातमी सापडली. त्या लेखात सहा वर्षांपूर्वीच्या आगीबद्दल सविस्तर वर्णन होतं. अग्निश सोसायटीत प्रचंड आग, पन्नास लोकांचा जळून मृत्यू. या हेडलाईनने विशालची भुवई उंचावली. लेखात लिहिलं होतं की एका फ्लॅटमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर सर्वत्र आग पसरली होती. काही मिनिटांतच संपूर्ण इमारत जळून खाक झाली. जवळपासच्या लोकांनी मदतीचा प्रयत्न केला, पण त्यातलं कोणीही वाचू शकलं नाही. विशालने अजून सखोल चौकशी केली आणि त्याला समजलं की या सोसायटीबद्दल बऱ्याच कथा प्रचलित आहेत.
म्हणजे त्याचा सहकारी मित्र जे म्हणाला होता त्यात तथ्य होतं. त्या घटनेत मरण पावलेले रहिवासी अजूनही त्या सोसायटीत अडकून पडले आहेत, ज्यांना मुक्ती मिळाली नाहीये. विशालने ठरवलं की आता या जागेतून बाहेर पडायला हवं. त्याने झटपट फ्लॅट सोडण्याचं नियोजन केलं, पण एव्हाना खूप उशीर झाला होता. सुमारे अकरा वाजले होते. तो त्याचं सामान गोळा करत होता. अचानक त्याला फ्लॅटच्या आत जोरजोरात पावलांचे आवाज ऐकू येऊ लागले. त्याने भिंतींकडे पाहिलं आणि त्याला दिसलं की जळालेल्या भिंतींवर मोठ्या सावल्या उमटू लागल्या आहेत. सावल्यांमध्ये जळून खाक झालेल्या लोकांचे चेहरे दिसत होते. त्या सावल्यांमधून एक आकृती हळूहळू बाहेर आली आणि विशालकडे पाहत म्हणाली,
तू आम्हाला सोडून जाऊ शकत नाहीस.
घाबरून विशाल दार उघडून पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण ते दार आपोआप बंद झालं. फ्लॅटमध्ये अचानक जळलेला गॅसचा वास पसरला. त्याच्या सभोवतालच्या भिंती जळायला लागल्या आणि खोलीत आग पसरू लागली. विशाल किंचाळत होता, पण तो हतबल होता. त्या आगीच्या ज्वाळांनी त्याला विळखा घातला. जळणाऱ्या धुरामध्ये त्याला दिसलं की त्या काळपट सावल्यांमध्ये असलेल्या मानवी चेहऱ्यांवर एक विकृत हास्य उमटू लागलंय. काही वेळाने सगळं काही शांत झालं. अग्निश सोसायटी पुन्हा एकदा शांत झाली. आजही ती सोसायटी ओसाड आहे, पण ती जागा नवीन भाडेकरूंना आकर्षित करते. स्वस्त भाड्याचं आकर्षण असं काहीतरी असतं की लोक विचार न करता तिथे राहायला जातात, पण एकदा तिथे गेल्यावर त्यांचं परतणं कठीण होतं. जर तुम्हाला कधी अशी जागा स्वस्तात मिळत असल्याचं कळलं तर नीट चौकशी करा. कदाचित त्या जागेचा इतिहास तुमच्यासाठी जीवघेणा ठरू शकतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.